New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील गट नंबर अठ्ठ्याहत्तर हा दाट लोकवस्तीचा भाग आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून हे लोक घरफाळा पाणीपट्टी भरत असले तरी या भागात महानगरपालिकेनं नव्या प्रारूप विकास आराखड्यात मैदानाचं आरक्षण टाकलं आहे. याला विरोध करत भागातील नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढला. यावेळी प्रवेशद्वारात क्रिकेट खेळून प्रशासनाचा निषेध केला. तसंच ठिय्या आंदोलन करून आरक्षण रद्द करण्याची मागणी केली. या अनोख्या आंदोलनाची महापालिकेत चर्चा रंगली होती. इचलकरंजी महापालिकेनं नवीन प्रारूप विकास आराखडा जाहीर केला आहे. त्यावरील हरकती सूचनांनी सुनावणी करू सुनावणी सुरू आहे. इचलकरंजीतील गट नंबर अठ्ठ्याहत्तर या भागात गेल्या पंचवीस वर्षापासून सुमारे दोनशे कुटुंब राहतात. हे लोक घरफाळा पाणीपट्टी भरत असले तरी या भागात विकास आराखड्यात मैदानाचं आरक्षण टाकलं आहे, तर जवळ असलेल्या मैदानावर दुसरं आरक्षण टाकलं आहे. त्यामुळे चुकीच्या पद्धतीनं टाकलेलं हे आरक्षण रद्द करावं या मागणीसाठी भागातील नागरिकांनी महानगरपालिकेवर मोर्चा काढला. यावेळी मैदान नाही तर घरफाळा पाणीपट्टी नाही, भागात अन्य ठिकाणी मैदान दाखवा आणि मगच आरक्षण टाका यासह विविध मजकुराचे फलक घेऊन आणि घोषणाबाजी करत हे नागरिक महानगरपालिकेत पोहोचले. प्रवेशद्वारात क्रिकेट खेळत चुकीच्या पद्धतीनं आरक्षण टाकल्यानं प्रशासनाचा निषेध केला. तसंच ठिय्या आंदोलन करून आरक्षण रद्द करण्याची मागणी केली. यावेळी राजू बोंद्रे यांनी भागात चुकीच्या पद्धतीनं टाकलेलं आरक्षण त्वरित रद्द करावं, अन्यथा शहरातील मलाबादे चौकात महापालिकेत खेळ खेळण्यासह तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला. उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी आंदोलनाची बाजू समजून घेऊन हरकती सूचनांवर सुनावणीसाठी समिती गठीत केली आहे. या समितीसमोर आपलं म्हणणं मांडावं, अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करून निर्णय घेतील असं सांगितलं. त्यानुसार नागरिकांनी समितीसमोर आपलं गाऱ्हाणं मांडल्यावर अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी नितीन पोवार, बंडा मुळीक, अभिजित तळकर, बाळासाहेब मुजावर, शब्बीर मोमीन, रफिक फकीर, राहुल खामकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.